नमस्कार, रोहित कृषी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांचे आपण ऊस लागवड यंत्र पाहत आहोत. तर हे ऊस यंत्र तुमचं 35 HP पासूनच्या ट्रॅक्टरला चालतं. याचा फायदा असा आहे की एकाच वेळेस सरी टाकली जाते. जे आपण पाहतो तर याच्यामध्ये तुमची सरी टाकली जाते. या सरीमध्ये तुम्हाला कमी जास्त ऍडजस्टमेंट दिलेले आहेत, खोरी वगैरे इथं पाठीमागे ऍडजस्टमेंट दिलेले आहे. इथे तुमचा ऊस ठेवायला आपण जागा दिलेली आहे, स्टँड दिलेला आहे. इथं ऊस तुम्हाला सोडायचा आहे. इथं ऊस सोडल्यावरती ऑटोमॅटिक रोलरच्या साहाय्याने आतमध्ये खेचला जातो. आतमध्ये ओढल्यानंतर 9 ते 12 इंचावरती दोन डोळा पद्धतीने लागण केली जाते. खाली ऊस आल्यावरती ते बीज प्रक्रिया पण तिथे होते. बीज प्रक्रिया किंवा कोणाला फंगिसाइड वगैरे जर द्यायचं असेल तर ते करता येतं. तिथून खाली आल्यावर पण जी खताची पेटी आहे तर ह्या खताच्या पेटी खत पण खाली सोडले जातं आणि माती लावली जाते. आता हे जे आपण मार्कर पाहतोय तर हे तुम्हाला दोन सरी मधलं अंतर हे किती ठेवायचंय, 4.5 फूट, 5 फूट, तर त्याच्यासाठी हे मार्कर दिलेत की जेणेकरून ट्रॅक्टर चालवणाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये लक्ष द्यावं की बाबा आपण किती फुटावरती आपल्याला सरी घालायचं, ते मेजरमेंट नुसार तुम्ही सेटिंग करू शकता.
दोन मागच्या
हे माती मुजवण्यासाठी आपण दिलेले आहेत.
म्हणजे ते कांडीची ताण आली की पाठीमागे बुजवून टाक.
हा, पाठीमाग बुजवून टाकते. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये मेंटेनन्स विरहित मशीन आहेत. रोहित कृषी जेवढ्या काही मशीन आहेत तेवढ्या मेंटेनन्स विरहित मशीन आहेत.
दोन डोळे जर पद्धत लावायची म्हणजे आणि एक करायचं म्हणजे
ह्याच्यामध्ये दोन डोळाच पद्धत होती. 9 ते 12 वरती ऊस कट केला जातो.
ऑटोमॅटिक सिस्टम.
ऑटोमॅटिक सिस्टम आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की प्रत्येकाचा प्रश्न राहील की ऑटोमॅटिक आहे म्हणल्यावरती डोळ्यावरती लागेल, तर डोळ्यावरती लागायचे चान्सेस तुमचे 5% आहेत पूर्ण शेतामध्ये. पण डोळ्यावरती जरी लागलं तरी एक डोळा जो बेण्याचा आपण ऊस घेतो तर त्याचे डोळे चांगलेच असतात. एक डोळा जरी तुमचा कट झाला तरी एक डोळा तुमचा व्यवस्थित राहतो आणि त्याचं जनरेशन होतो चांगलं.
त्याला सबसिडी आहे?
हा, ह्याची तुम्हाला माडे सबसिडीला बीटीला तुम्ही अप्लाय करू शकता. शुगर प्लांटर किंवा ऊस यंत्र त्याच्यामध्ये तुम्हाला सबसिडी मिळून जाईल. आणि ह्याची जी हे आहे कॅप म्हणजे वर्किंग फील्ड कॅपॅसिटी जी आहे तर ते तुमची 2 ते 2.5 तासामध्ये 1 एकर लावलं जातं.
ट्रॅक्टर कुठल्या किती HP पासून कुठल्या ट्रॅक्टर
ते 35 HP पुढच्या ट्रॅक्टरला ऑपरेट करता तुम्हाला. ह्याची जी किंमत आहे ती 98,000 रुपये आहे.